राहत्या घराचा पाठीमागील बाजूचा दरवाजा उघडून घरात प्रवेश करत बेडरूममधील कपाटातून एक लाख बासष्ट हजार रुपये किमती सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना कोठी परिसरात खालकर हॉस्पिटलजवळील इमारतीत घडली. याबाबत विजय वाघमारे, राहणार खालकर हॉस्पिटल शेजारी कोठी, यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादी वाघमारे यांच्या घराच्या पाठीमागील बाजूचा दरवाजा अज्ञात चोरट्यांनी उघडून घरात प्रवेश करत बेडरूममधील कपाटातून सोन्याचे दागिने चोरून नेले. सोमवारी पाच फेब्रुवारीला सायंकाळी सव्वा पाच ते पावणे आठच्या कालावधीत ही चोरी झाली. चोरीची घटना निदर्शनास आल्यानंतर वाघमारे यांनी कोतवाली पोलिसांना माहिती दिली. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, महिला पोलीस उपनिरीक्षक शीतल मुगडे यांच्यासह पथकाने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या प्रकरणी वाघमारे यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे ऐंशी, चारशे चौपन्न, चारशे सत्तावन्न प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.